नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आज खुशखबर आहे. तर आज कर्जमाफी इथे जाहीर झालेली आहेत. तर त्यामध्ये सिक्स पॉईंट छप्पन लाख शेतकरी पात्र आहेत. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहेत, कोणते शेतकरी पात्र आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर सरकार सरकारने जे आहे शेतकऱ्यांना एक पॅकेज दिलेलं आहे, तर त्यामध्ये पाच हजार आठशे कोटीची तरतूद इथं करण्यात आलेली आहे. तर सिक्स पॉईंट छप्पन लाख शेतकरी वंचित होते, तर आता यांना कर्जमाफी इथं मिळणार आहे. तर जे काही लाभार्थी आहे, तर पाच जे काही शेतकरी आहेत, तर त्याची यादी कशा प्रकारे चेक करायची आहे, त्यानंतर कोणते शेतकरी पात्र आहेत, अपात्र आहेत, त्याचीसुद्धा यादी अपडेट झालेली आहे. तर लवकरच त्याबद्दल आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे व यादी कशा प्रकारे चेक करायची आहे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांना केली आता चौवेचाळीस चौवेचाळीस हजार कोटीची मदत, जे काही मदत इथं तुम्हाला जे काही सर्व शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहे. त्यानंतर अवकाळीग्रस्त जे काही शेतकरी आहेत, तर एक हजार सातशे सत्तावन्न कोटीची तरतूद इथं मुख्यमंत्री यांनी केलेली आहे व लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याची जे काही रक्कम आहे तिथं मिळणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर नुकसान भरपाई असो, पीक विमा असो, याबद्दल सर्व व्हिडिओज, त्यानंतर जे काही अनुदानाचे व्हिडिओज आहे ते आपल्या चॅनलला बघायला मिळेल व तुम्ही सरकारी योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर महाडीबीटीवरती सुद्धा ट्रॅक्टर, रोटर जे काही अनुदान योजना इथं सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर लवकरच याची जे काही भरपाई आहे ते सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे व यादीसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. तर यादी कशा प्रकारे चेक करायची आहे याच्या व्हिडिओज तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.